पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
मराठी चित्रपटसृष्टीत सध्या चर्चेत असलेला जारण हा आगामी चित्रपट प्रेक्षकांच्या उत्सुकतेचा केंद्रबिंदू ठरत आहे. हा चित्रपट 6 जूनला राज्यभर प्रदर्शित होणार आहे, अशी माहिती या चित्रपटाचे निर्माते अमोल भगत यांनी पुणे येथील पत्रकार परिषदेत दिली. काही दिवसापूर्वी या चित्रपटाचा थरारक ट्रेलर प्रदर्शित झाला. ट्रेलर प्रेक्षकांचे मन जिंकत असतानाच आता या चित्रपटातील प्रमोशनल सॉन्ग प्रेक्षकांच्या भेटीला आले आहे. सोनाली कुलकर्णी आणि भार्गवी चिरमुले यांच्यावर चित्रित करण्यात आलेला हा भयावह गाण्याला अमृता सुभाष, सिंधुजा श्रीनिवासन, मनीषा पांढारांकी, लक्ष्मी मेघना यांचा आवाज लाभला असून वैभव देशमुख यांच्या शब्दांनी या गाण्यात अधिकच रंगत आणली आहे. तर AV Prafulchandra यांच्या संगीताने या गाण्यातून चित्रपटाबद्दलची गूढता अधिकच वाढवली आहे. त्यांच्या अफलातून संगीताने हे गाणे एका वेगळ्याच उंचीवर नेले आहे. जारणच्या पोस्टरपासूनच प्रेक्षकांच्या मनात या चित्रपटाबद्दल उत्सुकता निर्माण झाली होती. त्या टीजर आणि ट्रेलरने या उत्सुकतेत अधिकच भर टाकली. जारणचा ट्रेलर प्रचंड लोकप्रिय होत असून त्याला अनेक सकारात्मक प्रतिक्रियाही येत आहेत. भय, अंधश्रद्धा आणि वास्तव यांचा अनोखा संगम अनुभवण्यासाठी प्रेक्षक आतुर आहेत. त्यात आता या प्रमोशनल सॉन्गने उत्कंठा वाढवली आहे. सोनाली आणि भार्गवीने आपल्या प्रभावी अभिनयातून या गाण्यात एक रहस्यमय आणि भीतीदायक वातावरण निर्माण केले आहे. गाण्याचा मूड संपूर्णतः भयावह गूढतेने भरलेला असून त्यातील संगीत, पार्श्वभूमी आणि दिग्दर्शन प्रेक्षकांच्या मनात थरकाप निर्माण करणारे आहे. गाण्याच्या माध्यमातून चित्रपटाची संकल्पना अधिकच स्पष्ट होत असून कथानकातील अस्वस्थ करणारी आणि विचार प्रवृत्त करणारी बाजू या निमित्ताने प्रेक्षकांसमोर येत आहे. A3 Events and Media Service निर्मित जारण चित्रपट येत्या 6 जून 2025 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाचे लेखन व दिग्दर्शन ऋषिकेश गुप्ते यांनी केले असून अमोल भगत आणि नितीन भालचंद्र यांनी निर्मितीची धुरा सांभाळली आहे. तर मनन दानिया सहनिर्माते आहेत. चित्रपटात अभिनेत्री अमृता सुभाष व अनिता दाते यांच्या प्रमुख भूमिका असून किशोर कदम, ज्योती माळशे, विक्रम गायकवाड, राजन भिसे, अवनी जोशी, सीमा देशमुख यांचाही दमदार अभिनय पाहायला मिळणार आहे. पुण्याहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कुणी जारण केलं बाई, जारण केलं बाई, जारण केलं काय जारण, जारण केलं काय जारण केलं बाई, जारण केलं बाई जारण. कुणी जारण केलं बाई, जारण केलं बाई, जारण केलं बाई, जारण, जारण केलं काय जारण केलं.
बाई जारण केलं बाई जारण.
सुया सुया लाकट चुन काळे काळे धुन वल्ले वल्ले झाड पटून
भरून कोंद्याला झाडा.
झाले झाले देव घुमून सारे सारे तीर दमून नाही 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 जरा. उभे माय उभे माय उठे अंग भरुनी त्यांना काय सांगू माय तुला माझी काय टेंबेला पेटे माय रात सारी आखाय होय बाय जीव कसा साय साय साय. बकरे काय मुर्गे काय केलं माय लागू पाय जाईच नाही
कारण
चरण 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 कोणी चरण केलं बाई चरण केलं बाई चरण केलं बाई चरण कोणी चरण केलं बाई चरण केलं बाई चरण केलं बाई चरण. थोडा थोडा जीवत करून खाई खाई रोज करून रात्री वरते रात पसरून
उडून गुंजाई
गाडीचा पकडून अर्ध्या राती रोज कुंकुम ते कोणी रोज कुंकुम बाई बाई ठावा. कुठे माय कुठे अंग भरुनी त्यांना काय सांगू माय तुला माझी काय टेबेला पेटे माय रात सारी आखाय साडेसाती जीव उभे माय उभे माय उभे अंग भरुनी त्यांना काय सांगू माय तुला माझी काय टेबेला पेटे माय रात सारी आखाय होय बाय जीव कसा साय साय साय. कोणी देवाने काय.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.